बडनेरा येथे गेल्या काही दिवसांपासून अवैध वरली मटका या व्यवसायापासून नागरिक त्रस्त असून वारंवार तक्रारी करून सुद्धा हा व्यवसाय सुरूच आहे. त्यामुळे भारतीय दलित पॅंथरच्या वतीने पोलीस आयुक्त यांना निवेदन सादर करून बडनेरा शहराध्यक्ष प्रकाश डोंगरे यांनी थेट पोलीस आयुक्त कार्यालयात धाव घेतली आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, सामाजिक स्वास्थ्य बिघडू नये याकरिता पोलीस आयुक्तांना निवेदन सादर केले. हा व्यवसाय बंद करावा अशी मागणी केली आहे. भारतीय दलित पॅंथरचे शहराध्यक्ष यांनी पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांची भेट घेऊन निवेदन दिले व बडनेरा शहरात सुरू असलेल्या वरली मटका व्यवसायाच्या ठिकाणाची सविस्तर माहिती दिली. पोलीस आयुक्त रेड्डी यांनी तात्काळ बडनेरा वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांना निर्देश देऊन परत तक्रार यायला नको अशी तंबी दिली. या तक्रारीच्या आधी हिंदू सूर्य प्रतिष्ठानतर्फे दोन मे रोजी तक्रार देण्यात आली होती व पोलीस आयुक्तालयासमोर आंदोलनाचा इशारा दिला होता. हा एक व्यवसाय सुरू होता, परंतु कोणतेही आंदोलन करण्यात आले नव्हते. त्यांचा आंदोलनाचा इशारा फेल ठरला हे विशेष. आता भारतीय दलित पॅंथरच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात सुद्धा अवैध धंद्यांविरुद्ध तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
सगळे बंद केले धंदे चालू आहे.
यांचाही आंदोलनाचा इशारा खोल ठरतो की काय हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे.
चला कुठे रे क्राईम ब्रांचची टीम घेऊन जा, याला घेऊन जा सोबत. सगळे धंदा चालू आहे, बंद करा तात्काळ.
भारतीय बौद्ध महासभेजवळ निंभोरा आणि जुनी वस्ती.
कोणाचा निंबोरा?
मोगराला मोगराला परवा दिवशी रेड झाली सर. परवा परवा दिवशी रेड केली.
नाही नाही, हे कुठला धंदा आहे?
मोगराला परवा दिवशीच रेड केली.
नाही नाही, निंबोरा म्हणतो मी.
निंबोरा म्हटली, मोगरा म्हटलं.
निंभोरा, बडनेरा
निंबोरा.
पी I बडनेराला बोलवते.
अमरावती रोड, नेमानी गोडाऊनजवळ आणि भारतीय बौद्ध महासभा, आठवडी बाजार आणि इस्लामी चौक.
भारतीय बौद्ध महासभा काय? भारतीय बौद्ध महासभा म्हणजे काय?
Sir sir.
बौद्धविहार आहे.
हो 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 ऑफिस
बौद्ध महासभेचं ऑफिस आहे सर.
ए चव्हाण, काय धंदे बंद कर करा जर सगळे येऊन. मला फालतू नाही धंदा पाहिजे कुठे चालू.
सर सर सर
चला आता तात्काळ हे लोक येतील तुमच्या, हे जाईपर्यंत सगळे धंदे बंद झाले पाहिजे.
बंदच येणार आहे ऑलरेडी. कोण
चालू आहे.
हे जाईपर्यंत बंद झाले पाहिजे, नाही आला पाहिजे यांचा फोन आला नाही पाहिजे मला पण.
म्हणतो? सर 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 सर
धन्यवाद सर.
ठीक आहे.
ते हे घे ना.
हा घेतो, फोटो घेऊन घ्या निवेदन. घेऊन घ्या.
घे.
फोटो काढून घेतो मी, येतो फोटो काढून. काय घेते ना.
या पोलीस प्रशासनाला व सन्मान्य पोलीस आयुक्त साहेबांना हे आवाहन करतो, त्यांना नम्र निवेदन करतो की हे अवैध धंदे या ठिकाणी बंद झाले पाहिजे.
आपण आज हे निवेदन दिलेलं आहे, या निवेदनाची दखल घेतली नाही तर आपलं पुढचं पाऊल काय राहील?
पुढे आम्ही तीव्र आंदोलन करू, माननीय आयुक्त साहेबांच्या कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करू, हा आम्ही या ठिकाणी आवाहन करत आहोत.
हिंदू सूर्य प्रतिष्ठानाच्या वतीने बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आहे व हे अवैध धंदे बंद झाले नाही तर आयुक्त कार्यालयासमोर घंटानादाचा इशारा दिला होता, तरीसुद्धा येथील हे व्यवसाय सुरूच होते. त्यानंतर भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने थेट पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांना निवेदन दिले. आता या निवेदनानंतरही अवैध धंदे सुरू राहतात की बंद होतात हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच ताज्या व नवीन घडामोडीसाठी बघत रहा B C N news channel Badnera.